शालेय शिक्षण घेताना विद्यार्थ्यांच्या कोवळ्या वयातच त्यावर संस्कार करून शिक्षण द्या, त्यामुळे देशाचा उद्याचा नागरिक गुणवंत आणि संस्कारित होईल. असे गुणवंत आणि संस्कारित विद्यार्थी घडवणे म्हणजे शिक्षण होय, अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज शिक्षण विभागासाठी दशसूत्री कार्यक्रम दिला.
आगामी या शाळेंमध्ये या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. येथील देवगिरी महाविद्यालयात शिक्षण विभागाची जिल्हास्तरीय कार्यशाळा आज पार पडली. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर सभागृहात आयोजित या कार्यशाळेस जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जयश्री चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले की एकंदर शैक्षणिक प्रगतीचा आलेख पाहता त्यात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची सद्यस्थिती लक्षात घेता त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे आवश्यक आहे. मुलांमध्ये देशप्रेम, आईवडील गुरुजनांविषयी आदरभाव याचा अभाव दिसून येत आहे, असेही त्यांनी सांगितले.